रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दिवाळीतही कोकणातील शेतकरी शेतात व्यस्त, अभ्यंग स्नानाऐवजी भात झोडणीची लगबग. आज देशभरात दिवाळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा होत असताना कोकणातील चित्र काहीसे वेगळे दिसत आहे. अभ्यंग स्नानाचा दिवस असला तरी कोकणातील शेतकरी सकाळपासून शेतामध्ये भात झोडणीच्या कामात व्यस्त आहेत.
ऑक्टोबरपर्यंत लांबवलेल्या पावसामुळे भात शेतीचं नुकसान झालं आहे. त्यामुळे बदलत्या हवामानाची धास्ती घेत शेतकरी महिलांनीही फराळाऐवजी शेताकडेच पावलं वळवली आहेत. वर्षभराच्या मेहनतीनंतर मिळालेलं हे भात पीक लवकरात लवकर झोडपणी करून घरात नेण्याची लगबग कोकणात दिसत आहे.